भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक पार पडली आहे आणि या बैठकीमध्ये अनेक उमेदवारांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब झालेला आहे आणि त्यानुसार आज किंवा उद्या भाजप दुसरी यादी जाहीर करण्याची शक्यता आहे. तीन तास चाललेल्या या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील काही जागांवर शिक्कामोर्तब करण्यात आलंय आणि महाराष्ट्रातल्या पहिल्या यादीमध्ये पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार, भारती पवार यांची नावं जाहीर होऊ शकतात अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आमचे प्रतिनिधी गणेश कवडे सध्या आपल्याबरोबर, जाणून घेऊया आणखी सविस्तर तपशील. गणेश, भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक पार पडली आहे, अनेक उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय, कोणाकोणाची नावं पुढे येतात, काय नेमके तपशील आहेत?
सुवर्णा, नक्कीच अत्यंत महत्त्वाची बैठक आहे ती पार पडलेली आहे, कारण की ही दुसरी यादी येणार आहे आणि या दुसऱ्या यादीमध्ये देखील महाराष्ट्रातील काही नावं असतील असं सांगितलं जात आहे आणि यामध्ये काही नावावर काल शिक्कामोर्तब देखील झालेला आहे, कारण की या अगोदर देखील महायुतीच्या बैठका पार पडलेल्या आणि यामध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला देखील आहे कुठेतरी निश्चित होत आलेला होता. मात्र शिंदे गटाला बारा जागा दिल्या जातील तर अजित पवार गटाला चार जागा दिल्या जातील आणि भाजप बत्तीस जागा लढणार आहे आणि त्यामुळे भाजपच्या या पहिल्या यादीमध्ये आहे ते सुधीर मुनगंटीवार असतील, पंकजा मुंडे असतील, भारती पवार ज्या मंत्री राहिलेले आहेत, रावसाहेब दानवे असतील, हे जी प्रमुख नावं आहेत ज्या जागेवर भाजप निश्चित विजय होणार आहेत आणि ह्या जागांच्या जागांवरचे उमेदवार आहेत यांची नावं आहेत ती पहिले आता या दुसऱ्या यादीमध्ये येतील.
हम्म.
त्यामुळे कुठेतरी जो फॉर्म्युला होता आणि या फॉर्म्युलावर वारंवार बैठका पार पडत होता, त्या बैठका पार होऊन काही ठराविक दोन तीन जागा ज्या राहिलेल्या आहेत याच्यावर मात्र अद्यापही निर्णय झालेला नाही असं सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते.
ठीक. हम्म. ठीक. गणेश, धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. गणेश कवडे यांचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा भाजपकडून या दुसऱ्या यादीमध्ये आता कोणाला स्थान मिळणार याकडे निश्चितच राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे.